हाय, गुड गुड आफ्टरनून सगळ्यांना, शुभ दुपार सगळ्यांना. चला तर मग लाईव्ह आलेली आहे, लाईव्ह चालू करूया. या, छान छान कमेंट्स करा. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे Mr & Mrs Sorte. माझे व्हिडिओ कसे वाटतात त्यासाठी सुद्धा नक्की कमेंट करत जा. हाय सगळ्यांना, छान छान कमेंट करा. सगळ्यांना नोटिफिकेशन गेलेलं आहे का लाईव्हचं? Thank you ज्याने कोणी पहिल्या लाईव्हला लाईक केलेलं आहे त्यांना. शांताराम, हाय, हॅलो, नमस्ते दादा. Thank you. चॅनलला सबस्क्राईब पण करा नवीन असाल तर. व्हिडिओ कसे वाटतात त्यासाठी सुद्धा एक कमेंट नक्की करा. उत्तम, जय भीम, जय भीम दादा. तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप सीतारामलाल, सीता कुबेर, नाम सही से लिया है क्या आपका, ज़रूर बताइए. नाव सांग बरोबर घेतलं की नक्की सांगा. Thank you heart पाठवल्याबद्दल. प्लीज पटपट कमेंट करत जा, लाईक करत जा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात त्यासाठी सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. ब्लॉग अच्छे लग रहे हो तो ज़रूर शेयर करिएगा. बस 1000 सब्सक्राइबर कंप्लीट करने के लिए कुछ पलों की दूरी है, तो आप सभी का सपोर्ट चाहिए, प्लीज़ ज़रूर करिए. प्लीज सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा मला. 1000 सबस्क्रायबर करण्यासाठी मला फक्त काही सबस्क्रायबरची गरज आहे, तर प्लीज नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा. लाईक करत जा, कमेंट करत जा. कमेंट येणं स्टॉप झालेलं आहे. कमेंट करत राहा, जेणेकरून मला कळेल की कोण कोण लाईव्ह मला बघत आहे आणि तुम्हा सर्वांना माझे व्हिडिओ कसे वाटतात. त्यासाठी पण एक कमेंट नक्की करत जा. हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.
मनीषा, हाय ताई, नमस्ते. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. प्रशांत दादा, जय श्रीराम. चॅनलवर जे कोणी नवीन येत असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ दादा तुम्हाला. हो, नक्की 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 मनीषा ताई, नक्की सपोर्ट करणार. तुम्ही माझ्या कुठल्याही व्हिडिओवरती जाऊन हाय कमेंट टाका, मी नक्की तुमचं चॅनल जाऊन नक्की बघेन. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, हर हर महादेव. धन्यवाद दादा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपणच एकमेकांना सपोर्ट करणार आहोत, तर प्लीज नक्की सपोर्ट करा. लाइक कर दिया, thank you so much like KIA है इसके लिए. क्या कर रही हो दीदी? बस रिलैक्स चल रहा है, अभी लाइव हो आपके साथ. खाना हो गया दीदी? हाँ जी, हो गया. प्रशांत भाई साहब, प्लीज़ नए हो चैनल पे तो उसको सब्सक्राइब ज़रूर करिएगा और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर ज़रूर करिएगा. बहुत मेहरबानी होगी आपकी. हमारे जीजू किधर है? प्रशांत जी, भाई साहब, मेरे हस्बैंड जॉब के लिए गए हैं. हमारे जीजू को नमस्ते बोलिए. या ज़रूर ज़रूर बोलूँगी. बहुत बहुत शुक्रिया मेरे लाइव में ज्वाइन होने के लिए. दीदी, खाने के लिए खाना लिया आपने? खाना खा लिया आपने? हाँ जी, खा लिया मैंने. हमारी जोड़ी भी आपको कैसी लग रही है ज़रूर बताइएगा. लाइक कर दिया है, सब्सक्राइब भी कर दिए ज़रूर. बहुत बहुत शुक्रिया आपका. कुछ पलों की दूरी है 1000 सब्सक्राइबर कंप्लीट करने के लिए, तो प्लीज़ ज़रूर सपोर्ट करिए सभी लोग. क्या हुआ दीदी, बहुत परेशान लग रही हो? कुछ नहीं, कुछ नहीं. Thank you पूछने के लिए. प्लीज़ मेरी वीडियो को, ब्लॉग्स को ज़रूर ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए प्रशांत भाई. इतना सपोर्ट कर दीजिए बस, कुछ नहीं, बस यही परेशानी है, बाकी कोई परेशानी नहीं है. बस इतना काम कर दीजिए, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा ज़रूर शेयर करिएगा. आपके फ्रेंड में, रिलेटिव्स में, जिसको भी आप शेअर कर सकते हैं ज़रूर करिएगा. व्लॉग्स वगैरह को भी ज़रूर शेअर करिएगा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नक्की तुम्ही महाराष्ट्रीयन आहात की हिंदी बोलताय, कधी मध्येच मराठी बोलतात आहे? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. एक मिनटं जरा. तुमचा जोडा खूप छान आहे, अगदी लक्ष्मीनारायणसारखा जोडा आहे तुमचा. खूप खूप धन्यवाद प्रशांत दादा. तायडे कुठून बोलते तू? मी मुंबईवरनं आहे. गावचं नाव काय? मी कराडची आहे, राहायला मुंबईला आहे. आम्ही नाशिककर. ओ, खूप thank you. पाऊस आता सध्या नाही आहे. श्री स्वामी आपल्या पाठीशी आहे, काहीच होणार नाही आपल्याला. श्री स्वामी समर्थ.
खूप खूप धन्यवाद. काय जेवण केलं काय नाही? हो, आज चिकन केलेलं आहे. काही नाही, कामं चालू आहेत घरातली. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जे कोणी मला लाईव्ह बघत आहे. प्रशांत दादा, खूप खूप धन्यवाद सगळ्यांना माझ्याबद्दल सांगत आहात त्यासाठी. प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त नक्की शेअर करा. लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. खूप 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 मनापासून धन्यवाद दादा.
Thank you चहा पाठवल्याबद्दल. अजून माझी चहाची वेळ झालेली नाही. प्लीज जे कोणी नवीन जॉईंट होत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहुणे आले का? नाही नाही, पाहुणे नाही आलेले. थोडंसं मी कामावर आहे. मी घरकाम करते, सो मी कामावर आहे आणि घरामध्ये कर्टनचं काम चालू आहे, तो तिकडे आलेले आहेत. कुठलंही काम छोटं मोठं नसतं, म्हणून तुमच्या ताईला तुम्हा सर्वांची खूप खूप सपोर्टची गरज आहे. सीसीवाले खाली उतरा, कमेंट करा पटापट. जे लाईक करेल त्यांना माझ्याकडून चहा भेटेल. खूप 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 धन्यवाद दादा.